श्री उत्तम खांडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज लोटेवाडी येथे महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर. रतनचंद शहा बँकेचे संचालक श्री उत्तमदादा खांडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन ग्रामपंचायत लोटेवाडी, तालुका सांगोला येथे करण्यात आले. यावेळी किशोर व वय मुलींचे तपासणी, तीस वर्षापुढील रुग्णांची बीपी व शुगर तपासणी, ई सी जीची सोय, नेत्र तपासणी, रक्त व लघवी तपासणी, गरोदर मातांची तपासणी, लहान मुलांची तपासणी, दंतरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, अस्थिरोग निदान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आमदार शहाजीबापू पाटील हे भूषवणार असून यावेळी माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, चेतनसिंह केदार सावंत, खंडू सातपुते, दादासाहेब लवटे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित राहणार आहेत. तरी गरजू रुग्णांनी महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिरास उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. नाझरा येथील साक्षी पाटील हिचा एम बी बी एससाठी प्रवेश निश्चित. सांगोला तालुक्यातील नाझरा विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेजची माजी विद्यार्थिनी साक्षी विनायक पाटील हिने ऑल इंडिया वैद्यकीय प्रवेश परीक्षेत सहाशे सत्तावन्न गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केलं. नुकताच तिचा सोलापूर येथील डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी एम बी बी एसच्या पहिल्या वर्षासाठी प्रवेश निश्चित झाला आहे. तिचे पहिले ते पहिली ते चौथीपर्यंत प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा चिनके या ठिकाणी झाला असून पाचवी ते दहावीचे माध्यमिक शिक्षण नाझरा विद्यामंदिर प्रशाला व ज्युनियर कॉलेज नाझरा या ठिकाणी झालं. तिने आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये राज्यात एकोणीसावा क्रमांक पटकावला होता. चिनके गावचे माध्यमिक शिक्षक, सध्या नाझरा विद्यामंदिर प्रशालेचे गणित विषयाचे शिक्षक विनायक दत्तू पाटील यांची ती सुकन्या आहे. फॅबटेकच्या विद्यार्थ्यांची कॅपजेमिनी कंपनीमध्ये निवड. सांगोला फॅबटेक Technical Campus College of Engineering and रिसर्चच्या computer science engineering विभागातील साक्षी बनसोडे व अंजली वराडे या विद्यार्थिनींची कॅपजेमिनी प्रायव्हेट लिमिटेड या कंप नामांकित कंपनीमध्ये निवड झाल्या ही असल्याची माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक धनंजय शिवपूजे यांनी दिली आहे. निवड झालेल्या विद्यार्थिनींना कॅपजेमिनी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून चार पॉईंट पंचवीस एल पी ए इतके वार्षिक पॅकेज देण्यात आलं आहे. यावेळी उपस्थित व्यवस्थापक प्रतिनिधी प्राजक्ता रुपनर व campus director doctor Sanjay Adate, computer science engineering विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर तानाजी धायगुडे डॉ व कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग विभागाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंटचे समन्वयक प्राध्यापक आतिश जाधव, प्राध्यापक गजानन काळे, प्राध्यापक अभिमान होनकळस, प्राध्यापक महेश वाघमारे व प्राध्यापक स्वाती राऊत, प्राध्यापक तृप्ती बनसोडे, प्राध्यापक माधुरी सुरवसे यांनीही अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
आलदर हॉस्पिटलमध्ये जन्मलेल्या लहान मुलांवरती कावीळ आजारावरील मोफत उपचार. आलदर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेतून सांगोला तालुक्यातील एखतपूर या गावच्या जन्मलेल्या लहान बाळावरती कावीळ या आजारावरील उपचार यशस्वी करण्यात आलेत. डॉक्टर महावीर आलदर बालरोग तज्ज्ञ यांनी या बाळावरती यशस्वी उपचार मोफत करून डिस्चार्ज दिल्यानं नातेवाईक आनंदित झाले व नातेवाईकांनी रुग्णालयात अतिशय उत्तम सुविधा मिळाली ह्याचा अनुभव व्यक्त केला आहे. नातेवाईकांना जेवण, औषध व इतर सर्व सुविधा रुग्णालयातून मोफत देण्यात आल्या होत्या. सूर्योदय फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत शिक्षक आणि आदर्श शाळांना पुरस्काराने गौरवण्यात येणार. शिक्षणाच्या पवित्र क्षेत्रात राहून सांगोला तालुक्याच्या विविध भागात कार्यरत असणाऱ्या काही गुणवंत गुरुजनांना आणि काही आदर्श शाळांना शिक्षक दिनानिमित्त पुरस्काराने सन्मानित करण्याचे आयोजन सूर्योदय फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग, खाजगी प्राथमिक शाळा, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा, महाविद्यालय, पॉलिटेक्निकल तसेच फार्मसी व engineering college, B Ed college, आश्रमशाळा यासारख्या शिक्षणाच्या क्षेत्रातील सर्व विभागातील शिक्षक व शाळांना समाविष्ट करत तालुकास्तरीय शिक्षक दिन कार्यक्रमाचं आयोजन आनंद लॉन्स सांगोला येथे शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी करण्यात येत असल्याची माहिती सूर्योदय फाउंडेशनचे अध्यक्ष अनिल भाऊ इंगोले यांनी दिली. तरी पुरस्कार वितरण सोहळ्यात सांगोला शहर व परिसरातील हितचिंतकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संस्थापक अध्यक्ष अनिल भाऊ इंगोले, डॉक्टर बंडोपंत लवटे, जगन्नाथ भगत सर, सुभाष दिघे सर यांनी केलं आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.